येवला शहरात कालभैरवनाथ जयंती उत्साहात, आमदार पंकज भुजबळांनी घेतले दर्शन. येवला शहरातील प्राचीन श्री कालभैरवनाथ मंदिरात भक्तिमय वातावरणात कालभैरवनाथ जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आमदार पंकज भुजबळ यांनीही भेट देत कालभैरवनाथांचे दर्शन घेतले. त्यांनी मंदिरातील पूजा अर्चा करून भाविकांशी संवाद साधला व सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. पहाटे काकड आरतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी दिसून आली.
नमस्कार. आज कालभैरव महाराज जयंती आहे. त्यानिमित्ताने या इथं जे आहे सालाबादप्रमाणे उत्सव साजरा केला जातो. मिरवणूक जी आहे महाराजांची आणि योगेश्वरी मातेची काढली जाते. मी या निमित्ताने या सर्वांना मी जे आहे कालभैरव महाराज जयंती निमित्ताने शुभेच्छा देतो. भुजबळ साहेबांच्या तर्फेसुद्धा मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि सालाबादप्रमाणे ह्या इथं हे मंडळ जे आहे दरवर्षी मिरवणूक काढणं, ह्या इथं जे आहे प्रसादाचं वाटप करतात. अशा चांगल्या गोष्टी ह्या इथं ते सातत्याने करत आलेल्या आहेत. तर त्या निमित्ताने सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. या ठिकाणी श्री कालभैरवनाथ जयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. श्री कालभैरवनाथ संस्थान येवला समस्त राऊत समाज यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी कालभैरव जयंती उत्सवाने साजरी करण्यात आलेली आहे. सकाळी 6 वाजता श्रींचा अभिषेक झालेला आहे. 9 वाजता सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे. 12 वाजता श्रींच्या प्रतिमेची शहरातून भव्य अशी मिरवणूक निघणार आहे आणि त्यानंतर 1 वाजता आरती होऊन आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या महाप्रसादासाठी गावातील सर्व भाविक बंधू मोठ्या संख्येने उपस्थित राहतात आणि आपल्या कार्यक्रमाचा मध्ये सहभाग घेऊन सनी आनंद लुटतात. तसेच स्वामी समर्थ केंद्रातील सेवेकरीही या ठिकाणी दर महिन्याला भैरवाष्टक सेवा करण्यासाठी रुजू असतात. ते सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर असतात. अशा प्रकारे सर्व भाविकांचे संस्थांच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करतो आणि जाहीर आभार मानतो. भैरवनाथ महाराज की.